उपाययोजना करणारच आहोत. महत्त्वाचं, आपण तीन तारखेपासून तेरा तारखेपर्यंत नवरात्र उत्सव साजरा करीत आहोत. आपल्या म्हणजे भोकर पोलीस स्टेशन अंतर्गत एकूण एकशे तेवीस मंडळ आहेत. सर्व मंडळाचे प- मी सर्वप्रथम सर्व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की आपल्याला सुरुवातीला स्थानिक प्रशासनाची, पोलीस डिपार्टमेंटची परवानगी घेऊनच मंडळाची स्थापना करायची आहे. आपल्याकडे विना परवाना मंडळाची संख्या जास्त आहे, तर ती संख्या आपल्याला आपल्याला यापूर्वी पेक्षा कमी करायची आहे. माझी तर विनंती आहे की आपले श- जे मंडळ स्थापन होणार आहेत ते शंभर टक्के परवानाधारक असतील. तर सर्व अध्यक्षांना सूचना आहे की बाबा त्यांनी आपल्या मंडळाची परवानगी घेऊन स्थापना करावी. तसेच आपल्याला विसर्जन मिरवणूक तेरा तारखेला आहे, बरोबर आहे? सर्व मंडळाची तेरा तारखेला आहे. या म्हणजे या तारखेव्यतिरिक्त कोणत्या मंडळाची विसर्जन नाही आहे रेकॉर्डनुसार तरी, बरोबर आहे का? मंडळाचे अध्यक्ष, तेरा तारखेलाच आपण सर्वजण मिरवणूक विसर्जन विसर्जन मिरवणूक करणार आहे. परत दुसरी सूचना आहे की तर याच्यामध्ये परवानगी तर घेणं गरजेचंच आहे. विना परवाना कोणीही मंडळाची स्थापना करणार नाही. आपल्या मंडळाच्या सांस्कृतिक कार्यक्रमात जास्त गर्दी होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. आपली जी मूर्ती आहे, मूर्ती आपण पारंपरिक मूर्ती बनवतो, तर सजेशन्स होतं की संगमरवराची मूर्तीचा वापर करावा. स्थानिक प्रशासनाची परवानगी घेणे बंधनकारक आहे. तसेच आपण जे कनेक्शन घेणार आहोत या नवरात्र नवरात्र मंडळाच्या रोषणाईसाठी असेल, लाइटिंगसाठी असेल, तर बाबा अधिकृतरित्या एम एस सी बी आहे त्यांच्याकडूनच कनेक्शन घ्यावं. कोणीही बेकायदेशीर लाईटचा वापर करणार नाही. स्थापना मिरवणूक असेल, विसर्जन मिरवणूक असेल, त्याच्यामध्ये डीजेचा कोणी वापर करणार नाही. आता यापूर्वी आपण गणेश मंडळाचं असतील, नंतर ईद मिलादच्या मिरवणूक असेल, शांततेत पार पाडलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आता मी नायगावला होतो, मी भोकरला आता सव्वीस तारखेलाच हजर झालेला आहे, परंतु आमच्या आव्हानाला त्यांनी चांगला प्रतिसाद देऊन कोणत्याही म्हणजे गणेश उत्सव मिरवणुकीमध्ये, विसर्जन मिरवणुकीमध्ये आणि ईद मिलादमध्ये नायगाव शहरामध्ये किंवा नायगाव हद्दीमध्ये कुठेही डीजे वापर केलेला नाही. त्यांचं मी म्हणजे आम्ही आवाहन केलं होतं, त्यांनी खूप सहकार्य केलं. तसंच आमची भोकरवासियांना नंतर मंडळाचे अध्यक्ष यांना आव्हान आहे की बाबा यावर्षी आपण भोकरमध्ये डीजेचा वापर करू नये, कारण डीजेचे दुष्परिणाम तर आता आपले सहकारी बंधू यांनी सांगितलेले आहेत. आपल्याला माहीत आहे, आपण एक तीन ते चार तासाच्या म्हणजे आनंदासाठी त्या डीजेचा परिणाम आपले ज्येष्ठ नागरिक आहेत, नंतर ज्येष्ठ नागरिक आहेत, विद्यार्थी आहेत आणि इतर नागरिकांना खूप त्रास होतो. आपण त्यात बघितलं गणपती उत्सवाच्या दरम्यान परभणीमध्येही असा डीजेचा वापर केल्यामुळे एखाद्याचा मृत्यू झालेला आहे, ऐकलेलेच आहे आपण, बातमी ऐकलेलं आहे. तर तसं बाबा कुठलाही आपल्या लोकांना त्रास होणार नाही, त्याच्यामुळे डीजेचा वापर शक्यतो टाळावा.
आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबांचे आदेश येतीलच, परंतु कुणीही डीजेचा वापर करणार नाही याच्याबाबत सर्व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी दक्षता घ्यायची आहे. अन्यथा आपल्याला माहीतच आहे, एखादा गुन्हा दाखल झाल्यानंतर आता सा साहेबांनी सांगितलं एका या गुन्ह्यामध्ये त्यांना आरोपी केण्यात आले, वीस वर्ष ते बघ त्या ह्याच्याबद्दल म्हणजे हे झालेलं आहे, त्यांना परिणाम भोगावा लागलेला आहे. तरी मी माझ्या मंडळाच्या कोणत्याही कार्यकर्त्यांना म्हणजे अशा प्रकारचे आम्हाला पोलिसांना वेळ येऊ देऊ नका की कुणावर कोणत्या गुन्ह्या मंडळावरती गुन्हे दाखल करावे लागतील. तर सर्व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, कोणत्याही आपल्या अनधिकृत कृत्य करून आपल्या मंडळाचं नाव खराब करून घेऊ नका. गुन्हे दाखल झाल्यानंतर सर्वांनाच दुष्परिणाम माहीत आहे, आपल्याला कॅरेक्टर सर्टिफिकेट भेटत नाही. गुन्हा दाखल झाला तर कुठल्याही शासकीय नोकरीमध्ये प्रवेश मिळत नाही.